लका झालं नाही की. हा, सगळं चाललं बाई.
हजार रुपयाला घेतलंय.
कुठनं आणलंय?
ऑनलाईन मागवलंय.
कितीला घेतलंय?
अं, हजार रुपयाला घेतलंय रे.
हे गप्पा की राऊत सर यायला लागले, राऊत सर येईल. अरे गप्पा बसा की, सर आले होते त्यांनी. काय करते त्याच्या काय बापाचं खातोय आपण.
ए, गप बसा, मी सरांना नाव सांगणार आहे बरं का.
होय होय, सरांची जमली. आपलं सर किती भारी आहे, किती चांगलं शिकवतात लगा. गपला का, मी काल बघितलेलं गीता मॅडम संग गुलगुल करत होता.
ए, हो ग.
काय हो?
तू स्वयंपाक कर, पोर आले तिथं मी ट्युशन शिकवत त्यांना.
घ्या जावा, घ्या जावा, जावा. माझं होतं स्वयंपाक तर.
Good afternoon, sir.
Thank you, thank you. बसा बसा, समजीजन बसा.
Thank you, sir.
पोराहो, आज तुम्ही लका लय लवकर आला, सगळेजण सातला आला. समजी माझी पोरं हुशार आहेत बरं का. लका पण ती गण्या आला नाही का गण्या?
नाही.
बर बर. हम्म.
लका सूर आला असेल लका, आता मारत बिरत काय की. पप्पाला सांगितलं तरी ट्युशन बंद करा, तर पप्पा बी पैसे लय असल्यावरच करते ते. मारत बिरत काय की आता.
ये ये माकडा, ये ये, इथं उभा राहतो असा जायचं ये, चल ये उभा राहा.
छडी छडी छडी.
मध्ये उभा राहा नीट. हा, सकाळी सातला ट्युशन भरतो, तू आठ वाजता काय येतो रे?
ओ सर, अहो तुम्ही माझी वाट बघत जाऊ नका, तुम्ही शिकवाय चालू करत जावा.
काय म्हणला?
माझी वाट बघत जाऊ नका तुम्ही.
इकडे तू, इकडे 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 तू इकडे. चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर. मला लागला शिकवायला. ए चला रे, तुम्ही बी या उद्या बाजारी ट्युशन आता, चला. आईला पोरगं मला चिडत काढते.
लागलं का?
अरे नाही लागलेला का, त्यांचा हात एवढा लागतोय रे.
बरं झालं, तुला उशीर आला, आमची ट्युशन बी बंद झाली.